कसं आहे माहिती आहे का, आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना कुठं ना कुठं फिरायला जाण्याचा सल्ला देत असतो आणि कुठं फिरायला गेलं पाहिजे, कुठं राहिलं पाहिजे, कुठं खाल्लं पाहिजे, त्या त्या ठिकाणी गेल्यानंतर काय काय पाहिलं पाहिजे याविषयी सविस्तर माहिती देत आहोत. आता खास आपल्या प्रेक्षकांसाठी एक आपण अगदी नवी माहिती आणली आहे, त्यामुळं आपल्या प्रेक्षकांना मोठा आनंदसुद्धा होणार आहे. ज्यांना फिरण्याची आवड आहे त्या फिरणाऱ्या लोकांसाठी ही महत्त्वपूर्ण बातमी आहे. जर तुम्ही रेल्वेनं, ग्रुपनं कुठेही प्रवास करत असाल, तुम्हाला मोठमोठ्या शहरामध्ये फिरायला जाण्याची आवड असेल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी असणार आहे. कारण की आता इथून पुढं तुम्ही कोणत्याही शहरामध्ये रेल्वेनं प्रवास करत गेलात आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला कुठं राहावं कुठं नाही हा प्रश्न पडला असेल तर तुम्हाला आता त्याची काहीही चिंता करण्याची गरज नाही, कारण की रेल्वे स्टेशनवरच तुमची राहण्याची उत्तम सोय होणार आहे, तीसुद्धा एकदम कमीत कमी पैशामध्ये आणि चांगल्यात चांगल्या सुविधा मिळणार आहेत. नेमकं काय आहे संपूर्ण हे प्रकरण, याच्यामधून तुम्हाला काय काय फायदे मिळणार आहेत हे आपण अगदी स्पष्टपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, आपण जर कुठं फिरायला जायचा विचार केला तर सगळ्यात पहिला प्रश्न येतो की राहायचं कुठं. आता राहायचं कुठं म्हणल्यावर काय सांगावं, तिथं काही हॉटेल्स असतात, काही विलाज असतात, काही पेन गेस्ट असतात, म्हणजे काही PG rooms असतात. त्या ठिकाणी आपण राहण्याचा त्यांना सल्ला देत असतो. त्या ठिकाणी स्वस्तात मस्त सगळ्या गोष्टी होत असतात. पण मात्र आजचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये जे लोक, जे प्रेक्षक ट्रेननं प्रवास करतात, रेल्वेनं प्रवास करतात यांच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. कारण की आता देशातल्या काही रेल्वे स्टेशनवर ज्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनवर तुमची राहण्याची उत्तम व्यवस्था होणार आहे. कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 304 रिटायरिंग रूमचं उद्घाटन केलेलं आहे आणि रिटायरिंग रूम तुम्हाला रेल्वे स्टेशनवरच उपलब्ध होणार आहे. म्हणजे आता रेल्वे स्टेशनवरच तुम्हाला रेल्वे विभागाकडून राहण्यासाठी उत्तम स्वरूपाची रूम मिळणार आहे. मग तुम्हाला कुठंही लॉजिंग किंवा रूम बघायची गरज नाही, रेल्वे स्टेशनवर तुम्हाला काही रूम अवेलेबल होणार आहेत. मग त्यासाठी खर्च किती येणार आहे तर त्या ठिकाणी केवळ तुम्हाला 100 रुपये ते 700 रुपये असा खर्च येणार आहे एका व्यक्तीसाठी. मग जर तुम्हाला AC वाली रूम पाहिजे असेल तर त्याचं 700-1000 रुपये भाडं असू शकतं. जर तुम्हाला नॉन AC पाहिजे असेल तर मग ती 500, 200, 100 रुपये बेडप्रमाणे सुद्धा मिळू शकेल. अशी व्यवस्था देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रवाशांसाठी केलेली आहे. पण मात्र आता ही जी रूम आहे हे तुम्हाला डायरेक्ट स्टेशनवर जाऊन मिळेल का, तर नाही. तुम्ही ज्या रेल्वेनं प्रवास करता त्या रेल्वेनं प्रवास कुठून कुठपर्यंत करताय त्यामध्ये तुमचं ते जे तिकीट आहे त्या तिकिटाबरोबरच तुम्हाला त्या ठिकाणी रूमसुद्धा बुक करावे लागेल. मग रूम कशी बुक करायची, तर रेल्वेचं एक IRCT नावाचं ॲप्लिकेशन आहे, या ॲप आहे की वेबसाईटसुद्धा आहे. या वेबसाईटवर जाऊन, या ॲपवर जाऊन तुम्हाला लॉग इन करावं लागेल आणि लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला Retiring room नावाचं ऑप्शन दिसेल. मग त्या रिटायरिंग रूम नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमचं त्या ठिकाणी जे तिकीट नंबर आहे ते तिकीट नंबर टाकायचा. तिकीट नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव, गाव, पत्ता सगळं टाकायचं, बुकिंगची तारीख टाकायची आणि रूम किती तासासाठी पाहिजे हे सुद्धा त्यामध्ये टाकायचं आणि तुमची रूम त्या ठिकाणी बुक करायची. आणि पद्धतशीरपणे स्टेशनवर उतरल्यानंतर त्या रूममध्ये जाऊन झोपायचं. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची, फ्रेश व्हायचं, मग तुमचं काम करायचं आणि पुन्हा वापस निघून यायचं. अशा पद्धतीने एकदम स्वस्तात मस्त प्रवास तुमचा होणार आहे. मग तुम्ही कुठंही जा. पण मात्र ही सध्या जी सुविधा आहे ती देशातल्या काही मोठ्या मोठ्या शहरामध्ये सुरू झालेली आहे. पण मात्र अजून प्रत्येक स्टेशनवर ही सुविधा सुरू झालेली नाही, कारण की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अगदी चांगल्या पद्धतीची घोषणा केली आहे प्रवाशांची दुर्व्यवस्था लक्षात घेऊन. आता जर अशा पद्धतीनं देशातले जे मोठमोठे शहर आहेत या शहरांमध्ये अशी सुविधा उपलब्ध झाली तर नक्कीच त्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि याचा मोठा फायदासुद्धा राज्यातल्या देशातल्या जनतेला होणार आहे. पण मात्र आता ही सुविधा नेमकी कुठल्या कुठल्या स्टेशनवर आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आम्ही अशी महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रेक्षकांसाठी देत असतो. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा.